साठी आनंदाची बातमी सरकारने केली मोठी घोषणा केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिल्यानंतर देशभरातील लाखो केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे मात्र जानेवारी पूर्वी सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना या आयोगाचा लाभ मिळणार नाही अशा चर्चा सुरू झाल्याने चिंतेचे वातावरणही निर्माण झाले होते आता यावर स्वतः अर्थमंत्र्यांनी राज्यसभेत स्पष्टीकरण देत या चर्चांना पूर्णविराम दिला आहे आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी सध्या देशात सातवा वेतन आयोग लागू आहे जो जानेवारी दोन हजार सोळा पासून अंमलात आला होता त्याची मुदत डिसेंबर दोन हजार जानेवारी रोजी आठ्वा वेतन आयोगाच्या स्थापनेला दिली या नवीन आयोगाच्या शिफारशी संभवत दोन हजार सव्वीस किंवा दोन हजार मध्ये सादर केल्या जाऊ शकतात परंतु त्याची अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासूनच होण्याची दाट शक्यता आहे यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ अपेक्षित आहे मात्र याच दरम्यान अशी जर्चा सुरू झाली की जे कर्मचारी किंवा पेन्शनधारक एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त झाले आहेत त्यांना आठव्या वेतन आयोगाच्या फायद्यांपासून वंचित ठेवले जाईल काही मीडिया रिपोर्ट्समध्ये दावा करण्यात आला होता की वित्त विधेयक दोन हजार पंचवीसमधील केंद्रीय नागरी सेवा सीसीएस सी एस पेन्शन नियमामधील बदलाद्वारे सरकार एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी आणि नंतर सेवानिवृत्त होणाऱ्यामध्ये फरक निर्माण करत आहे आठव्या वेतन आयोगामुळे सरकारवर पडणाऱ्या अंदाजे एक लाख कोटी रुपयांच्या आर्थिक बोजामुळे हा बदल केला जात असल्याची शक्यताही वर्तवण्यात आली होती ज्यामुळे कर्मचाऱ्यांची चिंता वाढली होती सर्वांना लाभ मिळणार वाढत्या चिंता आणि चर्चांच्या पार्श्वभूमीवर अर्थमंत्र्यांनी राज्यसभेत यावर अधिकृत स्पष्टीकरण दिले आहे त्यांनी स्पष्ट केले आहे की एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही या केवळ अफवा आहेत या चर्चा साफ खोट्या आहेत अर्थमंत्र्यांनी सांगितले की अलीकडेच पेन्शनच्या नियमामध्ये करण्यात आलेले काही बदल हे केवळ विद्यमान धोरणांची पडताळणी करण्यासाठी होते त्याद्वारे कोणत्याही कर्मचाऱ्यांच्या किंवा पेन्शनधारकांच्या लाभामध्ये बदल करण्याचा कोणताही उद्देश नव्हता त्यामुळे निवृत्तीच्या तारखेनुसार कोणताही भेदभाव केला जाणार नाही आणि आठवा वेतन आयोगाचे लाभ नियमानुसार सर्व पात्र कर्मचाऱ्यांना व पेन्शनधारकांना मिळतील हे या स्पष्टीकरणामुळे निश्चित झाले आहे